सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं आणि कॅक्टस फाउंडेशनच्या सहकार्यानं Key to Change Raise Responsible Boys हा नवीन उपक्रम सुरू करण्यात आला आहे.
सोलापूर शहरातील रिक्षा चालकांसाठी Key to Change Raise Responsible Boys या नवीन उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, पोलीस निरीक्षक दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बंडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे, पोलीस उपनिरीक्षक पारडे, कॅक्टस फाउंडेशनचे रामेश्वर इराबत्ती तसंच शहरातील अडुसष्ट रिक्षाचालक उपस्थित होते. सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे आणि कॅक्टस फाउंडेशनचे रामेश्वर इराबत्ती यांनी उपस्थित रिक्षाचालकांना मार्गदर्शन केलं. स्त्री पुरुष समानता याबाबत तसंच महिलांबाबत पुरुषांच्या मनात असलेल्या गैरसमजुती, नवीन पिढी चांगल्या विचारांची आणि चांगल्या संस्कारांची असलेली बनवणं याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. Key to Change Raise Responsible Boys हा उपक्रम सोलापूर शहरातील शाळा कॉलेजमध्ये राबवण्यात येत आहे.